स्वर्गीय झेंडू मामा यांच्या धर्मपत्नी आमच्या सोजा मामी, सोजा मामींचं वयाच्या 62व्या वर्षी गेल्या 14 तारखेला दुःखद असं निधन झालं. झेंडू मामा देखील आमचे साधे भोळे होते, खूप आमची थट्टा मस्करी चालायची आणि मामी ही देखील त्यांच्या जीवनात आली आणि या माऊलीने त्यांचा संसारही गोड केला. अत्यंत साधी भोळी, अत्यंत मायाळू आणि या छोट्याशा घरामध्ये मामांचा संसार या माऊलीनं फुलवला, संसार बहरला. आणि मामा गेल्यानंतर मात्र या माऊलीची सेवा केली ती आमच्या राजू भाऊंनी, स्वर्गीय राजू भाऊ. त्याच्यानंतर मंगला वहिनी असतील, भैया असेल, भूषण असेल, राहुल असेल, नातसुना असतील, सर्वांनी या माऊलीची काळजी घेतली आणि चांगली तिची देखभाल केली. खरं तर 60 वर्ष हे काही जायचं वय नसतं, पण मग माणूस हा नियतीच्या हातातलं बाहुलं आहे. ही माऊली मात्र 14ला अनंतात विलीन झाली. या माऊलीला मी माझ्या माय नावाच्या कवितेतून श्रद्धांजली अर्पण करणार आहे. माझी माय अनेक ठिकाणी, मोठमोठ्या ठिकाणी, मोठ्यांच्या घरी आईला वडिलांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. ही साधी माय होती, तिथं कोण बोलणार? तर मला असं वाटलं की आपण या ठिकाणी या माऊलीला माझी माय या कविताद्वारे श्रद्धांजली अर्पण करूया, म्हणून मी आज या ठिकाणी उभा आहे. घरासाठी राबते माय, घरासाठी राबते माय, रोज धरावे तिचे पाय, पुन्हा पुन्हा आठवावी, पुन्हा पुन्हा आठवावी, अशी माझी गोड गोड माय, अशी माझी गोड गोड माय. पदर फाटका स्वाभिमानानं जगते माझी माय, सपन डोळ्यात पोरांच्या रोज बघते माझी माय. भर उन्हात भर पावसात शेतामध्ये राबते माझी माय, अरे वेड्यानो विकू नका धरती तुमची माझी माय, कधी विसरू नकार मायेच्या जीवाला, कधी विसरू नकार प्रेमाच्या जीवाला. घराची सुख समृद्धी आनंद ही तिच्याच गावाला. संघर्षाला अपयशाला घाबरू नका अशी सांगते माझी माय. कधी जगाशी कधी घामाशी दोस्ती करते माझी माय. ऊन वारा पाऊस पाणी कधी वादळाला रोज पचविते माय.
हॅलो. कुठे आहे?
रोज दुःखाशीच सामना सार विसरून जगाला हसविते माय.
असं आहे का? काय नाही, इकडं येतोय का अंदर?
या जगामध्ये आईचं श्रेष्ठत्व महान आणि मोठं का आहे?
ए घंट्याच्या ठिकाणी.
तर या पुढच्या कडव्यात बापा आधी पोराला, बापा आधी पोराला पहिला घास भरवते माय.
नाही. इथं रे नाक्यावर. हां. असं आहे का? चालेल.
बापा आधी पोराला पहिला घास भरवते माय. पाखरांच्या घरट्यात कधी कधी हरवते माय, कधी कधी हरवते माय. जग कसही वागलं, जग कसही वागलं, कधी बेईमानी करत नाही माय. घराला सुख दिल्या वाचून, घराला सुख दिल्या वाचून कधी मरत नाही माय, कधी मरत नाही माय. अशी गोड आणि साधी सोजा मायला मी प्रवीण आधार महाजन, न्यूज संपादक, खानदेश वार्ताचा संपादक या नात्यानं आणि आपणा सर्वांच्या वतीनं मी या माऊलीच्या चरणी शब्द फुले ठेवतो आणि माझी श्रद्धांजली थांबवतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.